नमस्कार मित्रांनो, आज आपण करंट अफेअरवर काही महत्त्वाचे प्रश्न व त्यांची उत्तरे बघणार आहे. चला तर सुरू करूया. आता पहिला प्रश्न आहे, भारतात 8 ऑक्टोबर 2025पासून कोणती नवीन प्रमाणीकरण पद्धत डिजिटल पेमेंटसाठी लागू होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, बायोमेट्रिक प्रमाणीकरण. दुसरा प्रश्न आहे, जागतिक बँकेने भारताची 2026ची GDP वाढ दर किती राहील असे नवीन अंदाज दिला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 6.5%. तिसरा प्रश्न आहे, भारत सरकारने शैक्षणिक क्षेत्रात किती नवीन केंद्रीय विद्यालय उघडण्याची मंजुरी दिली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 57. चौथा प्रश्न आहे, भारताने गाझा आणि युक्रेनमध्ये कोणत्याही लष्करी तैनातीसाठी काय अट ठेवली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, UN मंजुरी आवश्यक, युनायटेड स्टेटची मंजुरी आवश्यक आहे. पाचवा प्रश्न आहे, 2025मध्ये भारत सरकारने 2025-26 अर्थसंकल्पात वित्तीय तूट किती ठेवण्याचा उद्दिष्ट ठरवले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 4.4%. सहावा प्रश्न आहे, 113th amendment bill 2025 भारताच्या संविधानात कोणती सुधारणा प्रपोज करते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मंत्री CMA विल्लेखित केल्यास 30 दिवसात पदाचा त्याग. सातवा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताने एखाद्या परकीय देशाला आपले नागरिक काढण्यासाठी कोणती ऑपरेशन सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑपरेशन सिंधू. आठवा प्रश्न आहे, ऑपरेशन अभ्यास हे कोणत्या उद्दिष्टासाठी करण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागरी बचाव सराव. नववा प्रश्न आहे, 2025मधील ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट किंवा ऑपरेशन कागर हे कोणत्या प्रकारचे उपक्रम होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नक्षलबंदी विरुद्ध मोहीम. दहावा प्रश्न आहे, महासागर डॉक्टरीन 2025 हे भारताने कोणत्या क्षेत्रात पुढे नेण्याचा उपक्रम आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, समुद्री सुरक्षा आणि सहकार्यता. 11वा प्रश्न आहे, गोव्यात सरकारने 2025मध्ये कोणती योजना सुरू केली आहे जी सरकारी समुदाय जमिनीवरील घरांवर नियमितीकरण करण्यासाठी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, माझे घर योजना. 12वा प्रश्न आहे, भारत आणि ब्रिटन यांच्यात कोणते नौदल सराव 2025मध्ये झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एक्सरसाइज कोंकण. 13वा प्रश्न आहे, भारतातील पहिले सहकारी multifeed CBG compress biogas plant कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोपरगाव, महाराष्ट्र.
14वा प्रश्न आहे, IMFने 2025साठी भारताची वाढ काय कमी केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 6.5% ते 6.2%पर्यंत कमी केली आहे. 15वा प्रश्न आहे, भारताचे वित्तमंत्री कोण आहेत ज्यांनी 2025मध्ये अर्थसंकल्प सादर केला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निर्मला सीतारामन. 16वा प्रश्न आहे, 2025च्या अर्थसंकल्पात कर सूट कोणत्या उत्पन्न दरपर्यंत ठेवण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 12.75 लाख. 17वा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशात 2025मध्ये भूकंप मदत म्हणून ऑपरेशन ब्रह्मा सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्यानमार. 18वा प्रश्न आहे, भारताने कोणत्या प्रकारचा सराव 7 मे 2025 रोजी 244 जिल्ह्यामध्ये केला? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागरी संरक्षण आणि आपत्ती सराव. 19वा प्रश्न आहे, भारत सरकारने 2025मध्ये ऑपरेशन सिंधूद्वारे किती नागरिकांना इराणातून सुटका केली? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 4400 प्लस. 20वा प्रश्न आहे, 2025मधील भारत UK नौदल सरावाचे नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोकण.